मित्रांनो, आतापर्यंत आपण माझी लाडकी बहीण योजनेवर चर्चा करत होतो आणि आता फायनली आपला हा व्हिडिओ आलेला आहे माझा लाडका भाऊ योजनेचा. चला मित्रांनो, ही योजना नेमकं कोणती आहे, कोणासाठी आहे, कोणत्या मुलांसाठी आहे आणि यांसाठी कुठली अटी आहेत हे आपण आता इथे या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर करणार आहोत. तर शेवटपर्यंत बघायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर याला शेअर करायचा आहे आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर याला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. माझा लाडका भाऊ योजना अंतर्गत राज्यातील बारावी पास, I T I पदवी, पदविका व तसेच पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झालेले बेरोजगार तरुणांना या योजनेचा फायदा घेता येणार आहे. मित्रांनो, ही योजना कोणासाठी आहे? बारावी पास ज्याचं I T I झालेलं आहे, ज्यांकडे डिग्री आहे, तसेच ज्याची डिग्री झालेली आहे पण शिक्षण पूर्ण झालेलं आहे ते सुद्धा या योजनेचा फायदा घेऊ शकता. या योजनेचा नाव आहे माझा लाडका भाऊ योजना. फायनली योजना आलेली आहे मित्रांनो. तर चला याला आपण डिटेलमध्ये कुठलाच टाइमपास न करता चालू करूया. या योजनेअंतर्गत कोणत्या तरुणांना किती रुपये मिळणार आहे हे आपण इथे बरू बघूया. तर बारावी पास असणाऱ्या तरुणांना प्रति महिना सहा हजार रुपये इथे मिळणार आहे. ज्यांचं बारावी झालेलं आहे आणि ते सध्या रिकामे आहात, जे सध्या रिकामे आहात आणि ज्यांचं बारावी झालेलं आहे त्यांना इथे सहा हजार रुपये मिळणार आहे. आणखीन ज्यांचं I T I किंवा पदवी का उत्तीर्ण असलेल्या तरुणांना दर महिन्याला आठ हजार रुपये मिळणार. आता नेक्स्ट मध्ये ज्यांचं I T I झालंय, ज्यांचं डिग्री झालंय, ज्यांकडे I T I आहे आणि डिग्री किंवा डिग्री झालेलं आहे ज्यांचं, तर त्यांना इथे आठ हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्यांचं पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये दिले जातील. हा, आणि ज्यांकडे डिग्री असतील, डिग्रीवाल्यांना इथे दहा हजार मिळणार आहे. ज्याचं I T I झालेलं आहे त्यांना इथे आठ हजार मिळणार आहे आणि ज्याचं बारावी झालेलं आहे त्यांना इथे सहा हजार रुपये मिळणार आहे. अशा प्रकारे आहे. आणि या योजनेतील पात्रता खालील प्रकारे आहेत, हे एका एकाने आपण बघून घेऊया. तर या योजनेच्या अंतर्गत कोणकोणती अटी आहेत हे इथे पाहू. सर्वात पहिला, अर्जदार तरुणाचे वय हे अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष दरम्यान असावे. त्या मुलाचं जे वय आहे हे अठरा ते पस्तीसच्या दरम्यान असलं पाहिजे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता ही बारावी पास, I T I, पदविका, पदवी व तसेच पदव्युत्तर शिक्षण पूर्ण असावे. आणि काय पाहिजे इथं, एक तर बारावी पाहिजे, I T I पाहिजे किंवा पदवीधर आणि त्याचं पदवी म्हणजे डिग्री कंप्लीट झालेलं पाहिजे. आणि तिसरं म्हणजे अर्जदार तरुण हा महाराष्ट्रातला असला पाहिजे. हा, हे तर असणारच की महाराष्ट्रातला हा रहिवासी असला पाहिजे. चौथा पॉईंट, कर्जदार तरुणाची आधार नोंदणी असावी. जर कोणी कर्जदार असन, ज्याने कर्ज घेऊन असन, तर त्याचं इथे आधार नोंदणी, आधार कार्डची इथे गरज पडणार आहे. आधार नोंदणी असली पाहिजे.
आणखीन काय दिलंय, त्याचबरोबर अर्जदार तरुणाने कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करावी आणि रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. बघा ते काय म्हटलंय त्यांनी की जे अर्ज करणारा तरुण आहे हा जर कौशल्य रोजगार आणि त्याचं कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर, म्हणजे हे जे संकेतस्थळ आहे, हे जे वेबसाईट आहे कुठली रोजगाराची जे आपण वेबसाईट असतो ना, हे बघितलेली वेबसाईट रोजगारावर त्यांची नोंदणी असली पाहिजे आणि रोजगार एक नोंदणी क्रमांक त्यांना त्या वेबसाईटवर मिळत असतो, तो क्रमांक त्यांकडे असणं गरजेचं आहे, कारण की ते इथे मागणार आहे, प्राप्त केलेला असावा. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही या योजनेचा अर्ज कसा करायचा आहे आणि योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहे हे आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत, कुठले कागदपत्रे पाहिजे. ठीक आहे, तर पुढचा लगेच मी व्हिडिओ उद्या घेऊन येणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की याला कोणकोणते कागदपत्र पाहिजे. धन्यवाद.